आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कल्याण जिल्हा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आमचा दादा कला चिंचपाडा एकशे पाच आणि एकशे सहा या वॉर्ड मध्ये नेहमी कार्यरत असतो तसंच आपण मधल्या काळात बघितलं असेल आज एवढ्या संख्येने ज्या महिला भगिनी त्याला आशीर्वाद देण्यासाठी आल्या आहेत तर हा त्याच्या कामाची खर तर ही पावती आहे आणि नक्कीच आज त्याच्या या बड्डेच्या निमित्ताने मी एकच सांगेन की या आई भवानी त्याला खूप मोठा आशीर्वाद दिलाय तो आमच्या या सगळ्या बहिणींनी इथे संख्येने उपस्थिती दाखवली आहे तर मी आई प्रार्थना करेन की आमच्या चंद्रशेखर दादाला बड्डे निमित्त हा आशीर्वाद लाभव तिच्या तिच्याकडनं की कॉर्पोरेशनच्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये त्याला नगरसेवक या पदावर विराजमान करून प्रचंड असं बहुमत आणि या सर्व महिला नारी शक्ती आम्ही त्याच्या सोबत नेहमी असतो आजही आहे आणि उद्याही राहणार आहे कारण हा त्याच्या कामाचा जो काही आहे तो रिझल्ट आहे आणि नक्कीच येत्या काळामध्ये तुम्ही बघालच त्याचा भरघोस असा या चिंचपाड्यामध्ये विजयी होणार आहे आणि नक्कीच बीजेपीचं सीट हे चंद्रशेखर दादाच्या मार्फत नगरसेवकालाच मिळणार आहे धन्यवाद सकाळपासूनच मला फोन व्हॉट्सअप आणि फेसबुक वर शुभेच्छा येत आहेत मी सर्वांना खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी मला एवढा प्रेम दाखवला आणि माझ्या कार्यालयात म्हणजे मला एक तास उशीर झाला त्याबद्दल खूप क्षमा मागतो पण एकता त्यांचा प्रेम आहे माझ्यावरती माझ्यासाठी तास जे थांबलेत मी त्यांचाही खूप खूप धन्यवाद करतो सीईएन न्यूज देश प्रदेश की ताजा तरी खबरो केली सीई एन न्यूज पल की खबर से हर पल बाखबर